नमस्कार, माझं नाव सुमित सदानंद चरकरी. हा माझा मुलगा अंश चरकरी. याचा लहानपणापासून डोळ्याचा प्रॉब्लेम होता. म्हणजे जसं आम्हाला कळायला लागलं तसं आम्ही त्याला डॉक्टरकडे दाखवलं. त्याप्रमाणे आम्ही ट्रीटमेंट चालूच होती. पण त्याला नंतर डोळ्याचा मोतीबिंदूचं सांगितलं डॉक्टरांनी. मग आम्ही मोतीबिंदूचं ऑपरेशन केलेलं. त्यानंतरसुद्धा त्याला चष्म्याचा नंबर जो आहे तो जास्तच होता. त्यामुळे खूप आम्ही डॉक्टर्स वगैरे केले, ट्रीटमेंट पण चालू होती त्याची. तर आमच्या एका नातेवाईकांनी डॉक्टर सरांचं नाव सांगितलं, ठाकरे सरांचं. तर आम्ही तिकडे आलो आणि आता 2 महिने झाले आमची इथे ट्रीटमेंट चालू आहे. तर आता तो ज्याप्रमाणे आधी बघत होता, म्हणजे जसं आधी तो चष्मा लावल्याशिवाय इकडे तिकडे जाऊ शकत नव्हता, म्हणजे जवळचं किंवा असं लांबचं त्याला क्लिअर दिसत नव्हतं. पण आता तो चष्मा काढून सुद्धा जवळचं किंवा लांबचं बऱ्यापैकी आता त्याला फरक पडला आहे, म्हणजे भरपूर इम्प्रूव्हमेंट झाले. आणि त्याचं नेहमीचं असं होतं की 1-2 दिवसांनी तो संडासला वगैरे जायचा, असं म्हणजे पोट क्लिअर होत नव्हतं त्याचं. तर ते आता रोजच्या रोज त्याचं चालू झालं रुटीन. त्यामुळे आम्हाला आता बऱ्यापैकी म्हणजे खूपच असं फरक पडला आम्हाला इथे येऊन. धन्यवाद.